श्रीलंकेचे राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे, मालदीवचे राष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद मुइज्जू, सेशेल्सचे उपराष्ट्रपती अहमद अफीफ, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड, मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंदकुमार जगन्नाथ आणि भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे कालच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित होते. या नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल शपथविधी झाल्यानंतर राष्ट्रपती भवनात भारताच्या शेजारील आणि हिंद महासागर क्षेत्रातील राष्ट्रांच्या प्रमुखांची भेट घेतली आणि या सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. आपल्या तिसऱ्या कार्यकाळात भारत या प्रदेशातील शांतता, प्रगती आणि समृद्धीसाठी काम करत राहील असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. शेजारी देश प्रथम धोरण आणि सागर व्हिजन याप्रती भारत वचनबद्ध असल्याचं मोदी म्हणाले. तसंच आंतरराष्ट्रीय मंचावर भारत ग्लोबल साऊथची भूमिका यापुढेही जोरकसपणे मांडेल अशी ग्वाही त्यांनी दिली.